नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे
सुखे वोळंबा दावी गोहा, माझे दुःख नेणा पहा. आवडीचा मारिला वेडा, होय होय कैसे म्हणे भिडा. अखंड मज पोटाची व्यथा, दूध भात साखर तूप पथ्या. दोपहारा मज लहरी येते, शुद्ध नाही पडे सुपती. निज नये खाली घाली फुले, जवळी न सहाती मुले. अंगी चंदन लाविते भाळी, सदा शूळ माझे कपाळी. निपट मज न चले अन्न, पायली गहू सांजा तीन. गेले वारी तुम्ही आणली साकर, सात दिवस गेली साडेदहा शेर. हाड गळोनी आले मास, माझे दुःख तुम्हा नेनवे कैसे. तुका म्हणे जिता गाढव केला, मेलियावरी नरका गेला.
संत तुकाराम महाराज म्हणतात,
सुखे वोळंबा दावी गोहा, माझे दुःख नेणा पहा.
सुखाला चाटवलेली एक स्त्री आपल्या नवऱ्याला म्हणते की तुम्ही माझे दुःख जाणून घेत नाही.
आवडीचा मारिला वेडा, होय होय कैसे म्हणे भिडा.
तिच्या बाईलवेड्या नवऱ्याला तिचे हे ढोंगी बोल समजत नाही आणि तो तिच्या प्रत्येक गोष्टीला होकार देतो.
अखंड मज पोटाची व्यथा, दूध भात साखर तूप पथ्या.
ती म्हणते तिला पोटाची व्यथा आहे आणि त्यासाठी दूध, भात, तूप, साखर हे पथ्य आहे.
दोपहरा मज लहरी येती, शुद्ध नाही पडे सुपती.
दुपारच्या वेळी मला घेरी येते व शुद्ध हरपते.
निज नये खाली घाली फुले, जवळी न सहाती मुले.
म्हणून मी दुपारी विश्रांती करते. झोप नीट यावी म्हणून मी बिछाण्यावर फुलं घालते आणि मुलांची कटकट मला सहन होत नाही.
अंगी चंदन लाविते भाळी, सदा शूळ माझे कपाळी.
कपाळाला आणि अंगाला चंदन उटी लावते कारण माझा मस्तक शूळ उठतो.
निपट मज न चले अन्न, पायली गहू सांजा तीन.
मला जेवण नीट जात नाही, फक्त तीन पायली गव्हाचा सांजा मी खाते.
गेले वारी तुम्ही आणली साकर, सात दिवस गेली साडेदहा शेर.
गेल्या बाजारी तुम्ही फक्त दहा शेरच साखर आणली होती, ती मला सात दिवसच पुरली.
हाड गळोनी आले मास, माझे दुःख तुम्हा नेनवे कैसे.
माझी हाडे आत गेली आहे व मांस वर आले आहे, तुम्हाला माझे दुःख कसे दिसत नाही?
तुका म्हणे जिता गाढव केला, मेलियावरी नरका गेला.
तुकोबा म्हणतात, सुखात लोळणाऱ्या या ढोंगी स्त्रीने आपल्या नवऱ्याला जिवंतपणे मूर्ख बनवून ठेवले आहे व मेल्यानंतर तो नरकातच गेला असेल. अशा प्रकारे आपल्या जवळचे लोक कळत न कळत कधी कधी आपल्याला स्वतःमध्ये गुंतवून ठेवतात व त्यामुळे आपण आपल्या मुख्य उद्देशापासून, भक्तीपासून दूर होत जातो. तर असं होऊ देऊ नका. जय हरी विठ्ठल.